आज विद्यार्थी दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील पहिला दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवन आपल्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पावन स्मृतीला माझा विनम्र अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या लाखो विद्यार्थ्यांचे एक आदर्श स्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष खऱ्या अर्थानं या संपूर्ण विश्वातील मानवाला एक संघर्षाची दिशा देऊन जातो आणि म्हणून या महामानवाचा जो शाळेतील पहिला दिवस आहे तो पहिला दिवस महाराष्ट्र सरकारने विद्यार्थी दिवस म्हणून काय केलेलं आहे, साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आता हा विद्यार्थी दिवसाचा थोडक्यात मी तुम्हाला इतिहास सांगतो. सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये पहिले ते गव्हर्नमेंट हायस्कूल होतं, आताच ते प्रताप सिंग हायस्कूल आहे. सातारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रताप सिंग हायस्कूलमध्ये ऍडमिशन झालं. कधी? सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये. आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळेतील पहिला दिवस होता. आणि म्हणून या महामानवाने त्यांच्या लेखणीतून आपल्याला प्रेरणा दिली, आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. अशा या महामानवाचा शाळेतील पहिला दिवस महाराष्ट्र सरकारने सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आजही त्या हायस्कूलमध्ये एकोणीसशे चौदा हा जो रजिस्टर क्रमांक असतो त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्या एकोणीसशे चौदा या रजिस्टर क्रमांकाच्या समोर काय आहे, सही आहे. कोणाची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन आपल्या सर्वांसाठी एक संघर्षमय कहाणी आहे. अत्यंत कठीण खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन समाजाच्या प्रति निष्ठा असणारे हे एक महापुरुष आहे. समाजसेवा काय असते, समाजाची आपली जी नाळ आहे ते खऱ्या अर्थानं आपण माणसानं दलित न म्हणता माणसानं माणूस म्हणून जगलं पाहिजे, हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून त्या महामानवाला आपण कोटी कोटी प्रणाम केला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विद्यार्थी दिवस म्हणून महाराष्ट्रामध्ये साजरा व्हावा यासाठी अनेक लोकांनी पुढाकार घेतला. त्यातील जे पत्रकार होते अरुण जावळे यांनी वेळोवेळी महाराष्ट्र शासनाचा फॉलोअप घेतला. त्यांना विनंती केली की आपल्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा शाळेतील पहिला दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करावा. आणि पत्रकार सन्माननीय अरुण जावळे सर दोन हजार तीन पासून ते विविध उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा विद्यार्थी दिवस वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरी सुद्धा, आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरी सुद्धा आपण हा दिवस साजरा करू शकतो. आणि आज त्या महामानवाच्या शाळेतल्या पहिल्या दिवसामुळे आज आपण इथं वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण घेतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या परिस्थितीत शिक्षण घेतलं नसतं तर आज आपली अवस्था काय असती, विचार न केलेलाच बरा. आणि म्हणून आपण ही गोष्ट नुसतं ऐकायची नाही, हा संघर्ष डॉक्टर आंबेडकरांचा नुसतं ऐकायचा नाही, तर त्याला आपल्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये प्रश्न विचारायचा आणि त्या महामानवाच्या विचारावर आपली कृती ज्या व्यक्तीने केली तो कधीच जीवनात अपयशी होत नाही, हे मी मी प्रॅक्टिकल अनुभवलेलं आहे. माझे स्वतःच आदर्श महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज आहे. या महापुरुषांचं चरित्र आपल्याला जीवनाची एक वेगळी दिशा आपल्याला काय होते देऊन जाते. आणि म्हणून तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्हाला अडचणी येतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजन्म ते म्हणायचे की मी विद्यार्थी आहे. कुठपर्यंत? आजन्म मी विद्यार्थी आहे, म्हणजे मी मरेपर्यंत काय राहणार आहे? विद्यार्थी राहणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला माहिती आहे की संविधान लिहिलं, आपल्याला जगण्याचे अधिकार दिले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या पूर्ण कलमावर आज आपला आपला अख्खा भारत चालतोय. आणि आज आपण विविध पद्धतीनं शिकतोय. कोणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि म्हणून त्यांचं प्रत्येक जीवनाचा क्षण, प्रत्येक जीवनाचा संघर्ष हा आपल्याला काहीतरी शिकवून जातो, आपल्याला काहीतरी आदर्श देऊन देऊन जातो. आणि म्हणून ते आपण शिकलं पाहिजे आणि हे जे आहे आपल्या अंतर्मनातून आपण त्याचं पालन केलं पाहिजे, तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न काय होईल, पूर्ण होईल. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जे विद्यार्थी आहात, तुम्ही देशाचं भविष्य आहात, बरोबर ना? तुम्ही नवीन देशाचं चैतन्य आहात, तुमच्या हाती उद्या देशाचं भविष्य येणार आहे. त्यामुळे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन, त्यांनी लिहिलेलं पुस्तकं वाचून आपला दिमाग, आपलं मन, आपला माइंड आपल्याला काय करायचं आहे, सतेज ठेवायचा आहे. आणि आलेल्या जीवनाच्या प्रत्येक संघर्षाचा आपल्याला काय करायचा आहे, सामना करायचा आहे. संघर्ष सोपा असो की संघर्ष अवघड असो, हे आपल्याला कोण शिकवतं? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवतात. आणि म्हणून आपल्यासाठी हा आदर्श आहे. आज आपल्या PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत आपण हा विद्यार्थी दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळेतील पहिला दिवस आपण इथं साजरा करत आहोत. आणि मला अत्यंत मनापासून आनंद होतो की आपल्या मॉर्निंग बॅचचे सर्व विद्यार्थी इथं उपस्थित आहेत. आणि त्यामुळे हा दिवस तुमच्या या संघर्षाला, तुमच्या या प्रयत्नांना यश मिळो आणि तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन, त्यांची विचारसरणी घेऊन तुम्ही नवभारत, नव चैतन्य तुमच्या हातून घडो अशी मी प्रार्थना करतो आणि आजचं मार्गदर्शन संपवतो. जय हिंद, जय भीम.